नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. vyaktivishesh.
नमस्कार, मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असं आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं vyaktivishesh हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या vyaktivishesh या सत्रात. मित्रांनो, आज आपण vyaktivishesh या सत्रात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, ज्यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत महत्त्वाचं योगदान दिलं आहे, प्रामुख्याने महाराष्ट्रातील सिंचनाच्या बाबतीत त्यांचं नाव विशेष करून घेतलं जातं. विकासाचं व्हिजन आणि शिस्तप्रिय वर्तन यासाठी राजकीय नेत्यांमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री शंकरराव चव्हाण यांचा उल्लेख नेहमी केला जातो. शंकरराव चव्हाण हे 50 वर्ष राजकारणात होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 50 वर्षात ते कोणत्या ना कोणत्या उच्च पदावर होते. यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पाटबंधारे मंत्री, केंद्रात गृहमंत्री, पाटबंधारे मंत्री अशी विविध खात्यांची मंत्रिपदं भूषवली होती. त्यांच्या या प्रदीर्घ राजकीय प्रवासात त्यांनी विकासाचं व्हिजन ठेवलं. आज महाराष्ट्रात जलसिंचन प्रकल्प उभा राहिला आहे तो केवळ शंकरराव चव्हाण यांच्यामुळेच. जलसिंचनांच्या प्रकल्पांनी महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याचं सगळं श्रेय शंकरराव चव्हाणांना जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना शंकररावांनी राज्यातील प्रत्येक विभागासाठी एक कृषी विद्यापीठ स्थापन केलं. 1972मध्ये त्यांनी कृषी उद्योग महामंडळाची स्थापना देखील केली होती. डॉक्टर शंकरराव भाऊराव चव्हाण हे महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री आणि भारत सरकारचे केंद्रीय मंत्री होते. त्यांचा शेतकरी कुटुंबात औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी 14 जुलै 1920 रोजी झाला. त्यांनी उस्मानिया विद्यापीठातून BA आणि LLBचं शिक्षण पूर्ण केलं आणि 1945 साली वकिलीची सनद मिळवली.
पण रामानंद तीर्थ यांच्या सल्ल्याने ते हैदराबाद मुक्तीसंग्रामात सहभागी झाले. पुसद तालुक्यातील उमरखेड हे गाव त्यांच्या कार्याचं केंद्र होतं. 13 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान भारतात सामील झाले आणि शंकररावांच्या कर्तृत्वाचे एक पर्व पूर्ण झाले. 1948 ते 1949 मध्ये नांदेड जिल्हा काँग्रेसचे ते सरचिटणीस झाले. 1952च्या निवडणुकीत पराभव होऊन देखील ते खचले नाहीत. त्यांनी नांदेड नगरपालिकेत सहकारी क्षेत्रात व कामगार वर्गात कार्य केले. 1956मध्ये ते नांदेडचे नगराध्यक्ष, याचबरोबर नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि हैदराबाद राज्य सहकारी बँकेचे संचालक अशी विविध पदे त्यांनी या काळात भूषवली होती. 1956मध्ये मराठवाडा विभाग महाराष्ट्रात समाविष्ट झाला. त्यावेळी शंकररावांना मंत्रिमंडळात उपमंत्रीपद मिळाले. 1960मध्ये पाटबंधारे व वीज खात्याचे मंत्री झाले आणि नंतर 1972 पासून फेब्रुवारी 1975 पर्यंत ते कृषी मंत्री होते. 21 फेब्रुवारी 1975 रोजी ते महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री झाले. शंकरराव चव्हाणांनी त्यांच्या या राजकीय प्रवासात बरीचशी समाज उपयोगी कामे केली. त्यांचा आढावा घेऊया आपल्या या सत्रामध्ये. ज्यावेळी शंकरराव चव्हाण पाटबंधारे मंत्री या पदावर होते त्यावेळी त्यांनी भरीव कामगिरी केली. कृष्णा गोदावरी पाणी तंट्यात त्यांची भूमिका ही वाखणण्यासारखी आहे. गोदावरी, पूर्णा आणि मांजरा या धरणांद्वारे त्यांनी मराठवाड्याचा विकास घडवून आणला. मित्रांनो, तुम्हाला जायकवाडी प्रकल्प माहितीच असेल. जायकवाडी प्रकल्प हा शंकररावजींच्या प्रयत्नांचे मोठे फळ आहे. भ्रष्टाचाराचं निर्मूलन, अधिक कार्यक्षम प्रशासन, 10 लाख टनांहून अधिक धान्य उत्पादन अशी त्यांची धोरणे होती. कोणताही प्रश्न ते समझोत्याने सोडवित असे, विशेषतः राजकीय प्रश्न. ज्या वेळेला मे 1975मध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा संप होता, तो संप त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हाताळला होता आणि त्यावरून हे सिद्ध झालं. रामानंद तीर्थ व गोविंद श्रॉफ यांना ते राजकीय गुरु मानायचे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री, मराठवाड्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचं योगदान महाराष्ट्रातील राजकारणात खूप महत्त्वाचं आहे आणि खूप मोठं देखील आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा ही त्यांची घोषणा बोधवाक्य ठरली. निजामाच्या राजवटीत त्या सत्तेविरुद्ध लढा दिलेल्या त्यावेळच्या बिनीच्या नेत्यांमध्ये स्वामी रामानंद तीर्थ, PV Narasimha Rao, Govindbhai Shroff, Anantrao Bhalerao, Gopalrao Ekbote, Digambarrao Bindu यांच्या बरोबरीने शंकरराव चव्हाण यांचाही मोठा वाटा होता. सचोटी, टापटीप, शिस्त आणि घेतलेल्या कामात पूर्ण झोकून देऊन काम करणे हे शंकरराव चव्हाणांचे विशेष गुण होते.
महाराष्ट्राच्या सचिवालयाचे मंत्रालय असे नामकरण शंकरराव यांनीच केले. त्यापूर्वी मंत्रालयात जत्रेसारखी माणसं फिरायची, त्यांना शिस्त लावण्याचं काम हे शंकररावांनी केलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. प्रत्येक मजल्यावर चहाची गाडी ही शंकररावांचीच कल्पना. शेतीला 12 माही पाणी आणि 8 माही पाणी या वादात गरीब शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणारे ते म्हणजे शंकरराव चव्हाण. 70 बादल्या पाणी उसाला याला पहिला विरोध केला तो शंकरराव चव्हाणांनी. शेतकऱ्यांची सावकारांकडे गहाण पडलेली भांडीकुंडी मुख्यमंत्री झाल्यावर 50 कोटी रुपये अदा करून त्यांनी सोडवून दिली. मुंबईतील गिरण्यांच्या जमिनी मालकांच्या घशात घालायला शंकररावांचा विरोध होता आणि म्हणूनच गिरणी कामगारांचं मरण 2 वर्षांनी लांबलं. मुख्यमंत्री होण्यापूर्वी ते पाटबंधारे आणि वीज मंत्री होते. मित्रांनो, आज महाराष्ट्रात जी धरणं दिसत आहेत त्यात बाळासाहेब देसाई यांनी उभे केलेले कोयना धरण वजा केलं तर या महाकाय धरणांमध्ये जायकवाडी, उजनी, अप्पर वर्धा, काळ, काईसरार, अरुणावती, विष्णुपुरी ही सगळी धरणे शंकरराव चव्हाण हे पाटबंधारे मंत्री असतानाच झाले आहेत. महाराष्ट्राचे वीज मंत्री असताना कोराडी, पारस, एलदरी, चंद्रपूर हे औष्णिक वीज केंद्रे शंकरराव चव्हाणांच्याच काळात उभी राहिली. महाराष्ट्राच्या आजच्या विकासात वसंतराव नाईक आणि शंकरराव चव्हाण यांचं फार मोठं योगदान आहे. शंकरराव चव्हाण यांनी 50 वर्ष राजकारणात घालवली, पण ना सत्ता त्यांच्या अंगाला चिकटली ना सत्तेच्या मोहात ते अडकले. त्यामुळे मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, अर्थमंत्री अशा सर्व महत्त्वाच्या जागांवर त्यांनी काम केले. मित्रांनो, आज आपण जायकवाडी जो प्रकल्प बघतोय हा प्रकल्प शंकररावांचा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि या प्रोजेक्टला विरोधही होता, पण हा विरोध शंकररावांनी प्रबोधनाने नष्ट केला आणि अखेर हा प्रकल्प पूर्ण झाला. 18 ऑक्टोबर 1965 रोजी जायकवाडी प्रकल्पाचे लोकार्पण तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या हस्ते करण्यात आलं. 2909 दशलक्ष घनमीटर पाणी साठवण्याची क्षमता असलेल्या या जलसिंचन प्रकल्पामुळे संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, नगर या जिल्ह्यातील 2,78,000 हेक्टर जमीन ओलिताखाली आली. जलसिंचनाच्या प्रकल्पांनी महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम केलं आहे. या प्रकल्पाच्या उभारणीनंतर शंकररावांनी या प्रकल्पाच्या वितरण व्यवस्थेतही कठोरपणे सुसूत्रता आणली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना शंकररावांनी राज्यातील प्रत्येक विभागासाठी एक कृषी विद्यापीठ स्थापन केले. 1972मध्ये त्यांनी कृषी उद्योग महामंडळाची स्थापना देखील केली. त्यांनी केलेल्या जलसंपदा आणि जलसंधारणाच्या कार्याची माहिती आणि महत्त्व लोकांपर्यंत नेण्यासाठी त्यांच्या नावाचा जलभूषण पुरस्कार राज्य शासनातर्फे दिला जातो. जलसंपदा, जलसंधारण आणि पाणी पुरवठ्याच्या क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या लोकांना गौरव देऊन या पुरस्काराने गौरवण्यात येतं. महाराष्ट्रातील जलक्रांतीचे जनक म्हणजेच शंकरराव चव्हाण. तर मित्रांनो, आज शंकरराव चव्हाण यांचा जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने आपण त्यांच्या राजकीय प्रवासाविषयीची आणि त्यांच्या कामगिरीविषयीची माहिती आज vyaktivishesh या सत्रात करून घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं vyaktivishesh हे सत्र आमच्या Spotify music app, Anchor FM, Radio Public आणि गुगल पॉडकास्टवर देखील radio MPSC Guru podcast ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया अशाच एका विशेष सत्रात एका विशेष व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.